श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. किती स्वामी सेवा केली, स्वामी का पावत नाही? मी स्वामीच्या सेवेमध्ये आहे, पण स्वामी मला जवळ घेत नाही. मग मी काय करू की स्वामी पावतील? अनेक जणांचे प्रश्न आहेत, अनेक जणांच्या समस्या आहेत. युवांना अनेक लोक प्रत्येक वर्षापासून लहानपणापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे आणि त्या लोकांना स्वामींची प्रचिती येत नाही, स्वामींचे अनुभव येत नाहीत. आणि दादा, तुम्ही तर व्हिडिओ प्रचितीचे अनुभवाचे टाकताय आणि लोकांना सेवा देत आहेत. अठ्ठ्या सेवेत ना एवढ्या लवकर अनेक लोकांच्या समस्या कशा तुटतात याचा जर पृष्ठपणे दिलं तर बरं होईल. मी आज तो व्हिडिओ आणलेला आहे जो प्रचिती आहे अनुभवाचा आणि भगवंताच्या भक्तीचा आहे. फक्त आपण आपल्या जीवनाचा ट्रॅक बदलण्याची गरज आहे. मी तुम्हाला सांगतो, आजपर्यंत तुम्ही लोकल गाडीमध्ये बसलेला होता, लोकांना तुम्ही प्रवास करत होता आणि तुमचे हे लक्ष होते, ध्येय होते, ते सध्या करण्यासाठी तुम्हाला वेळ लागायचा. पण आता बुलेट ट्रेनचा जमाना आहे. या बुलेट ट्रेनमध्ये आपल्याला बसायचे आहे आणि अगदी काही क्षणामध्ये आपल्याला आपले लक्ष साध्य करून द्यायचे आहे. मग अध्यात्मातही आपण कसं पोचू शकतो का? पोचू शकणार नाही. फक्त माहिती सांगतोय, नीट फक्त कानामध्ये साठवून ठेवा. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाहीतर डिसलाईक केलं तरी चालेल. कमेंट बॉक्समध्ये जय जय श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट टाका. नवीन कोण असेल त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आता. आणि लोकांच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अशा समस्या ग्रासलेल्या आहेत आणि लोक समस्या स्वामींच्या सेवेमध्ये अनेक नको सोमवार असेल, गुरुवार असेल किंवा पौर्णिमा असेल किंवा एकादशी असेल, अशा निमित्ताने सेवा प्रार्थना करतात. स्वामी सामृत बसून वाचत असतात आणि या की तुम्ही सेवा करताना फक्त आपण अंतरात्म्यात झाकून पाहिले पाहिजे. आपला साधू संतांनी, ऋषीमुनींनी, तपस्वामींनी आपल्याला सांगितले आहे, जो प्रेम आपल्या अंतःकरणामध्ये आपल्याला अंतःकरणामध्ये जातो, हे जे नामरूपे आहे ते नामरूपे ज्योतिषे जनहित राहणार नाही तोपर्यंत तुम्ही भगवंतापर्यंत पोहोचणार नाही. आता हे नाम जो आपल्याला प्रोजेक्ट कसे ठेवायचे तर त्याला आपल्याची नामरूपी पहिलवान असतो, तो पहिलवान सातत्याने सराव करत असतो. एखादा स्पर्धा परीक्षेत विद्यार्थी असतो, तोही सातत्याने परीक्षेची तयारी करत असतो. तसंच अध्यात्मही साधकाने सातत्याने प्रयत्न करायला पाहिजे. प्रयत्न नसते करूनही उपयोग असे नाही, ते आचरणात आणावे लागतात. आणि लोक असेही आहेत की तुम्हाला सांगते की तुम्ही चांगले वागलं पाहिजे. श्री समर्थ.